या ठिकाणी पत्र परिषद घेण्याचं कारण की गेल्या बारा वर्षापासून लोकशाही पूर्ण पूर्णगृती स्मारकाचा अनावरण सोहळ्याचा प्रश्न प्रलंबित होता तो मार्ग लावण्यासाठी आम्ही तीस नऊ दो दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण केले त्या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेने दोन ऑक्टोबर रोजी हो व तालुक्याचे प्रतिनिधी आमदार साहेब या ठिकाणी आम्हाला विनंती करून व कार्यक्रम अतिशय जल्लोषात होईल या आश्वासनावर लेखी स्वरूपात आम्हाला दिले व आमचे उपोषण सोडवले त्यानंतर नगर परिषदेने कार्यक्रम घेण्यासाठी जल्लोषही सुरू केला तयारी सुरू केली गावागावामध्ये फ्लेक्स लावले त्यानंतर स्टेज टाकण्याची व्यवस्था सुरू केली त्या अनुषंगाने आम्ही अतिशय आनंदामध्ये होतो पण ज्यावेळेस आम्हाला अशी प्रेस नोट मिळाली शिवसाहेबांची की कार्यक्रम स्थगित करण्यात येत आहे तर कार्यक्रम स्थगित का झाला या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा हो किंवा आम्ही विचार केला किंवा संशोधन केलं तर त्याच्यामध्ये असे लक्षात आलं की काही विशिष्ट परिवारातील लोकांनी व काही जे नाव आले नाही किंवा काही त्यांच्या हस्ते कार्यक्रम होत नाही आहे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला विरोध दर्शवला पण हा विरोध दर्शवताना त्यांनी काही त्यांचे बगलबच्चे असतील किंवा त्यांच्या हाताखालचे लोक असतील त्यांच्या पुढं करून त्यांना काही मीडियाच्या माध्यमातून बोलायला लावलं त्यानंतर मग या कार्य या विषयाच्या आम्ही शहानिशा निशा करण्यासाठी मी मान्य आदरणीय सचिन भाऊ साठे अण्णाभाऊ साठे यांचे वंशज यांच्याशी फोनवर चर्चा केली की भाऊ असा असा मॅसेज आम्हाला आलेला आहे की हा कार्यक्रम रद्द होतोय म्हणून तर भाऊंनी आम्हाला सांगितले की मला असे दोन दोन पाच पाच मिनिटाला असे फोन येत होते की तुमच्या स्थानिक ठिकाणी राजकारण होत आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला विरोध होईल आम्ही काय घेऊन दाखवू म्हणजे पहिले तर मला असं वाटतं जे लोकांनी फोन केले म्हणजे ते असेच त्यांना बोलून दाखव तुम्ही अन्न भाऊ साठ्यांचे विचार असेच नाही तुम्हाला भाऊ मोठे की मंत्री संत्री किंवा कार्यकर्ते नेते मोठे असे महत्वाचे काय हा मला प्रश्न नाही मला म्हणजे त्यांना बद्दल काही प्रेम नाही त्यांना जर अन्नभाऊबद्दल प्रेम असतं तर भाऊ साठ्यांना त्यांनी विरोध केलाच नसता कार्यक्रम अतिशय जल्लोषात होत होता नियोजने होता त्यांना नियोजनाची सर्व प्रेषाही माहिती होती परंतु सचिन भाऊ साठ्यांनी सांगितलं की मी आज महाराष्ट्रभर काय देशभर कार्यक्रम होत असतात माझ्यावाले पण असा मासे मॅसेज माझ्यापर्यंत कधी आलेले नाही त्या ठिकाणाहून अनेक मॅसेज फोन मला येत होते की तुम्ही कार्यक्रमाला येऊ नये तुम्ही कोणत्या गटाचे उपोषणाला बसले आम्ही कोणत्याही गटाचे ना का याचे उपोषणाला बसलेलो होतो कोणते नाव घेऊन बसले नव्हतो आम्ही समाज म्हणून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो पण ज्यावेळेस उपोषण सक्सेस झालं कार्यक्रम जल्लोषात होतोय म्हणून काही राजकीय विशिष्ट मंडळींना असं वाटलं की ना वाट आपलं नाव कुठेतरी पुसलं जात आहे का काय त्या कर त्या अनुषंगाने का त्यांनी कार्यक्रमाला विरोध असून तो कार्यक्रम रद्द करण्याला डाव आखला आणि तो आणून पाडला म्हणजे या ठिकाणी अतिशय संतापांना या ठिकाणी समाज म्हणून माझ्या विचार डोक्यामध्ये येत आहे की या लोकांचं केलं काय के पाहिजे अशा ठिकाणी आज एक माणूस या ठिकाणी बसतोय अण्णा भाऊ साठ्यांना विरोध करतोय समाज पण जप कसा बसलाय समाजाने या गोष्टीकडे विचार केला पाहिजे की अण्णा भाऊ साठ्यांचा वंश झाला अनावरांसाठी विरोध होतोय तर समाजाने ठोस भूमिका घेऊन विचार केला पाहिजे की यापुढे अन्न भाऊंचा वंशज किंवा रक्त या अशा गोष्टीचा कोणी विरोध कसा असेल तर तिची जागा त्याला दाखवून दिली पाहिजे समाजाने अण्णा भाऊंचे वंश सुद्धा अतिशय असे काळजीपुटी असे बोलत होते की असं घडलं नाही पाहिजे की एवढ्या वर्ष अण्णाभाऊंचा पुतळा तात्काळ त्या ठिकाणी राहिला त्यांनी अशी भावना माझ्यापाशी व्यक्त केली की मी यापुढे लोकशाही अण्णाभाऊ साठेंचे जे स्मारक कोपरगाव शहरामध्ये आहे तर ते स्मारकासाठी अण्णाभाऊ साठेंचा वंश कधी कोपरगाव शहरात येणार नाही या फक्त समाजासाठी खेदाची बाब काय यावरती ह्याच्या विरोधक आहे यांनी विचार केला पाहिजे की आपल्याला जर अण्णभाऊ साठ्यांचे वंशज असा मेसेज येतो आपल्यापर्यंत की मी पुन्हा कधी कोपरगावमध्ये येणार नाही तर मग आपण करतोय काय समाज म्हणजे आपण समाजाचं नाव लावायचं का नाही लावायचं यावरती विचार केला पाहिजे म्हणून या जाहीर गोष्टीचा जा, मी जाहीरपणे निषेध करतो की यापुढे अण्णाभाऊ साठ्यांचं स्मारक त्यांनी असंही इच्छा व्यक्त केली की जे कोणी मला फोन केले ते माझ्याकडे त्यांचे नंबर आहे सेवा आहे मी त्यांना बोलणार आहे का इथून पुढे जर कार्यक्रम घ्यायचा तुम्हाला कोण मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री कोण आणायचं आणि तो कार्यक्रम जल्लोषात घेऊन दाखवा आणि तो स्वतःच्या हिंचीवर घेऊन दाखवा कोणाच्या हितामध्ये हस्तक्षेप नाही पाहिजे स्थानिक तर ज्यांनी कोणी फोन केले त्यांनी या गोष्टीची दखल घेऊ पण त्या ठिकाणी आम्ही त्या लोकांचा जाहीर निषेध करतो ज्यांनी भाऊ साठ्यांचे वंश झाला दुखावलं त्यांना विरोध केला त्यांच्या पाठीशी आम्ही कधी उभे राहणार नाही म्हणजे मी एक समाज म्हणून बोलतो सम्राट अण्णा अण्णाभोज साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा व्हावा म्हणून दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आम्ही अण्णाभोस साठे स्मारक या ठिकाणी आमरण उपोषणला चौगदानं बसलो होतो त्यानंतर दोन ऑक्टोबर रोजी आमच्या उपोषणाची दखल घेऊन सीओ ओ साहेब असतील त्यानंतर आमदार साहेब असतील यांनी मध्यस्थी करून आम्हाला भाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांची सात तारखेला अनावर सोहळा त्या ठिकाणी तारीख मिळवून दिली व हा सोहळा तारीख मिळवल्यानंतर ते आम्ही उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं स्थगित केल्यानंतर नगरपालिकेने गेल्या दोन दिवसापासून अनावरण सोहळ्याची पूर्णपणे ती तयारी केली सगळीकडे अनावरण सोहळा व्हावा म्हणून फ्लॅक्स फ्लॅक्सबोर्ड लावले त्यानंतर लाइटिंग वगैरे हो चालू केली त्यानंतर स्टेजची तिथं तयारी सुद्धा देखील केली आणि अचानक दोन दिवसापूर्वी आम्ही उपोषण केलं म्हणून कोणी दिली एका जणाला त्या ठिकाणी पुढं करून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी उपोषणात बसवलं आणि हा कार्यक्रम होऊ नये या संदर्भात त्याला त्या ठिकाणी बसवलं हो आणि आज दिनांक सहा रोजी प्रेस प्रेसनोट सीओ साहेबांनी आम्हाला टाकली आणि त्यामध्ये हा लोकार्पण सोहळा हा स्थगित करण्यात आला असं त्या प्रेस नोटमध्ये सांगितलं आम्ही सचिन भाऊ साठे यांना देखील फोन केला आणि त्यांना सांगितलं की भाऊ हे काय तर ते हेही बोलले की आम्हाला मला भरपूर लोकांचे त्यातील फोन आले आणि तुम्ही जर आलं तर आम्ही अंगावर राखवेल टाकू पेटून घेऊ आत्मदहन करू काळे झेंडे दाखवू असं त्या ठिकाणी ते बोलल्यामुळं सचिन भाऊ साठे यांनी कोपरगावला येण्यास नकार दिला आणि तो कार्यक्रम या ठिकाणी स्थगित झाला तर मी या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून त्या सर्व जे उपोषणाला बसले व ज्यांनी त्यांना बसवलं त्या सर्वांचा मीडियाच्या माध्यमातून व समाज बांधवांच्या माध्यमातून सर्वांचा या ठिकाणी निषेध करतो आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आमचे कार्यकर्ते या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाही रान्नाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा दिनांक सोमवार दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने शासकीय मात आयोजित करण्यात आलेला होता सदरचा लोकार्पण सोहळा हा काही कारणास्तव रद्द करण्यात आल्याचं आत्ताच कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आलेला असल्यामुळं आम्ही या ठिकाणी एक निषेध म्हणून सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत लोकार्पण सोहळा होण्यासाठी आमचे बांधव तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहेब अण्णाभाऊ साठे यांच्या दालनाच्या समोर उपोषण करायला बसलेले होते तीस तारखेला उपोषण करते आमचे बांधव बसलेले असताना माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब त्याचप्रमाणे सन्माननीय मुख्य अधिकारी साहेब त्यांना भेटायला गेलेले असता त्यांच्यासमोरच सचिन भाऊ साठे यांची तारीख मिळती काय असं का आशुत दादा आशुतोष दादांनी व्यक्त केली होती आणि ती तारीख सचिन भाऊंची त्यांनी मिळवली दरम्यानच्या काळात एक तारखेला नगरपालिकेने सर्व मीटिंग आयोजित केली होती कि लोकार पन है आनि पन है। की आपल्याला लोकार्पण सोहळा शास शासकीय एक मतात घ्यायचा आहे आणि त्यांचं उपोषण पण आपल्याला मागे घ्यायचं आहे तर आपल्याला माननीय आमदार साहेबांनी तसा मुख्याधिकारी साहेब यांना पत्र दिलेलं होतं एक तारखेला की तरी सर्व व्यवस्थापन समिती सदस्य निम निमंत्रित निमंत्रण द्यावे व सूचना करून कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात यावी असं आशुतोष दादांनी त्यांना सर्वांना सूचना केलेल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे एक तारखेला कोपरगाव नगर परिषदेच्या दालनामध्ये सर्व सदस्य जमलेले असता सर्व समाज बांधवांनी व सदस्यांनी पूर्ण होकार दर्शवला होता व आपण शासकीय इतमतात कार्यक्रम घेऊ असं सांगितलेलं होतं परंतु आणि दोन तारखेला आमच्या समाज बांधवांचं उपोषण माघार घ्यायला सांगितले ते उपोषण माघार घेतलं समाज बांधवांनी देखील त्याला होकार दर्शवला आणि त्या पद्धतीचं नगरपालिकेकडून पत्र घेतलं पत्र मिळाल्यानंतर चार तारखेला कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना नगर ज्या वेळेस नगरपरिषदेमध्ये बोलवला असता सर्व समाज बांधव व उपोषण करते आमचे बांधव हे एका ठिकाणी जमलेले असता आमच्या काही समाज बांधवांनी एकोपानी म्हणा किंवा कसंही म्हणा नगरपालिकेच्या दाननात जमले असता सर्वांनी तिथे मुख्य अधिकारी साहेब यांना सांगितलं की आपण कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली एक तारखेला त्यांनी असं सांगितलं होतं की कार्यक्रम आम्ही सर्वजण घ्यायला तयार आहोत तुम्ही तुमच्या पद्धतीने कामाला लागा म्हणजे व्यवस्थापन समितीला सांगितलेलं असताना देखील त्यांनी कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली नाही छापली तरी त्यांनी विचारलं कुणाला विचारून छापली था आणि छापली आहे असं म्हणताना सर्वांनी रोष त्यांचा ताव त्यांचा नगर परिषदेवर असलेला भावना ही त्यावेळेच्या सर्व तिथे जमलेल्या उपस्थितांनी बघितली अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं की कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आशुतोष दादा आहेत त्या ठिकाणी आमच्या नेत्याचे नाव या ठिकाणी टाकावे व कार्यक्रम पत्रिका रद्द करावी अन्यथा आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही त्यांनी विशिष्ट नाव सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की आमचं आणि आशुतोष दादांचं नाव त्या ठिकाणी नाही पाहिजे आम्हाला तर आम्ही कार्यक्रम होऊ देऊ असं होत असताना समाज बांधवांनी आम्ही सर्वांनी समजून सांगितलं की कार्यक्रम हा लोकार्पण सोहळा जो आहे तो शासकीय मतात आहे आमदार साहेब हे स्थानिक प्रतिनिधी आहेत हे कार्यक्रमाचेच अध्यक्ष राहू शकतात मुख्य अधिकारी साहेबांनी देखील त्यांना समजून सांगितलं परंतु काही आमचेच समाज बांधव की जे स त्यांना समजून पाठवलेलं होतं की समाजाचे करायला पाठवलं होतं हे आम्हाला माहित नाही आज्या समाज बांधवांनी अधिकारी साहेबांना भेटीच धरलं नाव डिक्लेअर कर टाकण्याचे मुख्य अधिकारी साहेबांनी त्यांची विनंती स्वीकारली आणि ते म्हटले की आम्ही तुम्हाला कळू परंतु एक दीड तासानंतर अधिकारी साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुमची मागणी मान्य करू शकत नाही कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही म्हणून आमच्याच काही समाज बांधवांना त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं आमच्या समाज बांधवाला त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं व त्यांना असं सांगितलं की आमच्या नेत्याचं नाव या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाही म्हणून आम्ही आणि त्या समाज बांधवाला ज्यावेळेस उपोषण करायला बसवलं त्यावेळेस त्याला सांगितलं की तो म्हणत होता की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे उपमुख्यमंत्री पाहिजे तरच आम्ही कार्यक्रम होऊ देऊ म्हणजे अण्णाभाऊ साठेंचे वंशज जे सचिन भाऊ आहेत ते त्यांना नको आहेत परंतु मुख्यमंत्री पाहिजे उपमुख्यमंत्री पाहिजे आणि असं असताना मान्य आमदार साहेब यांनी एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना देखील पत्र व्यवहार करून वेळोवेळी सांगितलं की आपण कार्यक्रमाची आम्हाला तारीख द्यावी त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री साहेब सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील वेळोवेळी पत्र व्यवहार करून सांगितलं की आम्हाला आपल्या कार्यक्रमाची व्यवस्था पाहिजे त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील त्यांनी वेळोवेळी पत्र व्यवहार करून सांगितलं की आम्हाला आपली कार्यक्रम कार्यक्रमाची वेळ पाहिजे सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांना देखील त्यांनी कार्यक्रमाची वेळ मागितली आणि याच अगोदर ज्यावेळेस कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांचा मोठा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम होता त्या लोकार्पण सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे कर्मूर शंकरराव काळे साहेब यांच्या पूर्ण कृती पंचायत समिती येथे जो होणार होता त्या कार्यक्रमाचं लोकार्पण सोहळ्याच्या वेळेस कोपरगाव शहरामध्ये उपस्थित होणार होते त्यांच्या व समवेत पाच प्रकारचे मंत्री मंत्रीगण या ठिकाणी येणार होते असं असताना देखील त्यांनी असं दर्शवलं की असं सांगितलं की अजितदादा पवार पवारांच्या हस्ते जर तुम्ही आमच्या अण्णाभाऊ साठेंचा जर लोकार्पण सोहळा केला तर आम्ही समाज बांधव काळ्या फिटी दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे त्यांनी त्यावेळेस ते देखील अशाच पद्धतीने लो, लोकार्पण सोहळा होऊ दिला नाही वेळोवेळी लोकार्पण सोहळा होऊ न देणं हा त्यांचा घाट आहे जे कार्यकर्ते त्यांनी नावासाठी पाठवले होते ते कार्यकर्ते ते कार्यकर्ते विशिष्ट म्हणजे आमचे जे समाज बांधव त्यांनी जे पाठवले होते हो ते हो हो होते? पा, म, समाज बांधव त्यांनी बनवून पाठवलेले होते विरोधी पक्षांनी कोल्ह्यांच्या विरोधी कोल्यांच्या गटांनी का आमचे समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी बोलत होते हे आम्हाला त्या कालनामध्ये पूर्ण समजत होतं आणि त्यातनी त्यात सचिन भाऊ सारख्या अण्णाभाऊ साठे यांचे जे वंशज आहे आशांच्या हस्ते त्यांना कार्यक्रम नकोय तर कोल्हेंच्या हस्ते त्यांना कार्यक्रम पाहिजे म्हणजे आमच्या समाज बांधवाचं सुद्धा मला वाईट वाटत की सचिन भाऊ साठे हे जे अण्णाभाऊंचे वंशज आहे त्या भाऊच्या वंशजांपेक्षा यांना कोले एवढे महत्वाचे आहे असे या ठिकाणी निदर्शनात येत आहे मी गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर भाऊ साठे यांचा पुतळा आज लोकार्पण सोहळ्यापासून वंचित आहे त्या अगोदरही तो बऱ्याच वर्ष त्या कारागिराच्या दालनामध्ये पडून होता माटन समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मला एक लाज वाटते की आमच्याच नगराध्यक्षा श्रेख राक्ष या कोल्ली गटाच्या होत्या याच्याच अगोदर तुम्ही स्वतः कोल्हताई ह्या विधानसभेच्या सदस्या होत्या त्याच काळामध्ये नगरपालिकेची सत्ता सुद्धा तुमच्याच ताब्यात होती तुम्ही कोपरगाव नगर परिषदेमध्ये सत्ता असताना स्वतः आमदार असताना असं सर्व असताना देखील पस्तीस वर्ष राज्य करणारी माणसांनी लोकशहरांना व साठ्यांना एवढ्या वर्ष वंचित ठेवणं त्यांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याला यह, एवढ्या एवढ्या वर्ष वंचित ठेवणं माझ्यासारख्या बांधवाला ही म्हणजे छेद व्यक्त करणारी बाब आहे असं मला वाटतं म्हणजे मला आता मलाच असं वाटायला लागलं की आमचे समाज बांधव सुद्धा त्यांच्या दावणीला राहून पूर्ण कोपरगाव शहरातलंच नव्हे तर अख्ख्या तालुक्याच्या समाजाला एवढे वेटी सांगतील असं मला वाटत नव्हतं परंतु मी ह्या निषेध निषेधाच्या म्हणजे माझ्या निषेधाने मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की बारा वर्षापासून तुम्ही अण्णाभाऊ साठेंचा सा पुतळा हा लोकार्पण सोहळ्यापासून जर वंचित ठेवलेला असेल तर ह्या विधानसभेला कोपरगाव तालुक्यातील मातन समाज हा तुम्हाला वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो तालुक्याचे आमदार सन्माननीय आशुतोष दादा काळे साहेब ज्यावेळेस लो साहित्यरत्न लोकशाण भाऊ साठे यांच्या पुण्यतिथीच्या वेळेस अभिवादन करण्यासाठी वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित झाले त्यावेळेस आमचे समाज बांधव यांना देखील ते अभिवादन करण्यासाठी वरती हार टाकण्यासाठी घेऊन गेलेले असता आमच्या समाज बांधवांना त्यांनी बोलून दाखवलं की तुम्ही थोडं लक्ष घाला लोक पण सोळा लवकरात लवकर करा आमच्या समाजबांधवांनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की दादा तुम्ही पण लक्ष घाला त्यानंतर एक ऑगस्ट रोजी हो साहित्यरत्न डॉक्टर लोकशाही लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिवशी स्वत कोपराव तालुक्याचे आमदार आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांनी तालुक्यातील समा तमाम समाजाला असं सांगितलं की तुमचा लोकार्पण सोहळा होण्याकरता जर माझी काही अडचण असेल तर मी दोन पावलं मागं सरकण्यासाठी तयार आहे हे देखील मी या ठिकाणी आपल्याला नमूद करू इच्छितो